क्रीडा क्षेत्राला सचिन हे नाव काही नवीन नाहीये. सध्या हे नाव भारतीय क्रीडा जगतात पुन्हा एकदा चर्चेत आलंय. पण ही चर्चा यावेळी तुम्ही जो विचार करताय त्या सचिनची नाहीये. हा सचिन तेंडुलकर नसून उत्तर प्रदेशचा एक साधा मुलगा आहे, ज्याने सुद्धा एकेकाळी खरं तर टाइमपास म्हणून टेनिस बॉल क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती. बाकी क्रिकेटर सारखंच क्रिकेटमधून नाव कमवायचं त्याचं स्वप्न होतं, तेही वेगवान गोलंदाज म्हणून. वयाच्या 19व्या वर्षापर्यंत तो सरकारी नोकरीसाठी तयारी करत होता, पण त्याच वयात त्याचं लक्ष जॅव्हलिन थ्रोकडे वळलं आणि मग काय, वयाच्या 25व्या वर्षी तब्बल 7 वर्षापासून भालाफेकीवर वर्चस्व करणाऱ्या स्टार भालाफेकपटू नीरज चोप्राला जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये 86.87 मीटरचा तगडा थ्रो टाकत तो मागे टाकतो आणि चौथं स्थान पटकावतो. संपूर्ण जगभरात आपलं नाव गाजवतो आणि हे नाव म्हणजे Sachin Yadav. एक असा खेळाडू ज्याने एकेकाळी फक्त टाइमपास म्हणून क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती आणि आज तो जागतिक स्तरावर ओळख मिळवणारा एक कमालीचा भालाफेकपटू झालाय. चला तर मग जाणून घेऊया या नव्या स्टारबद्दल, म्हणजेच Sachin यादवबद्दल. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत तब्बल 7 वर्षानंतर नीरज चोप्राच्या पदरात निराशा पडली. ही बातमी ऐकून आपल्याला अर्थातच थोडीशी खंत वाटेल, पण दुसऱ्या बाजूला एक आशादायक गोष्टही समोर आली आहे. ती म्हणजे आपल्या भारताला नीरज नंतर कितीतरी काळानं सचिन यादवच्या रूपानं एक नवीन भालाफेकपटू मिळालाय. भारताचा नवा स्टार सचिन यादवचं अवघ्या काही मीटरनं पदक हुकलं. त्याने 6 थ्रोमध्ये सातत्याने 85 मीटरच्या आसपास थ्रो ठेवले. विशेषतः त्याचा सर्वोत्तम थ्रो हा 86.27 मीटर, ज्यामुळे त्याने जागतिक स्पर्धेत चौथं स्थान पटकावलं. त्याने केलेल्या कामगिरीने मोठमोठ्या खेळाडूंनाही मागे टाकलं आणि नीरज चोप्राला यंदा टोकियो चॅम्पियनशिपमध्ये 8व्या स्थानावर समाधान मानावं लागलं. 25 वर्षीय सचिनने टोकियो चॅम्पियनशिपमध्ये पहिल्याच प्रयत्नात 86.27 मीटरचा आपल्या कारकिर्दीतील सर्वोत्तम थ्रो टाकला. 6पैकी 4 थ्रो हे 84 मीटरच्या वर होते, जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मानले जातात. पण निराशेची बाब म्हणजे तो भारताला पदक मिळवून देऊ शकला नाही. पण याच वेळी सचिनने जागतिक स्तरावर आपली छाप सोडली असून जगभरात आपलं नाव लोकप्रिय केलंय. सचिनचे स्थानिक प्रशिक्षक संदीप यादव असं म्हणतात की मी सचिनला टेनिस बॉल क्रिकेटचा सामना खेळताना पाहिलं होतं. 6 फूट 4 इंच उंची असलेला सचिनकडे प्रभावी हाताचा वेग होता. तो वेग मी पाहिला आणि काही आठवड्यातच सचिन टेनिस बॉलकडून बांबूच्या भाल्याकडे वळला. खरं तर सुरुवातीला सचिनचं मन या खेळाकडे वळत नव्हतं. त्याचं मन भालाफेकीकडे वळवण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागली. ते त्याला संदीप खेकरा येथील एका खासगी शाळेत भालाफेकीसाठी प्रशिक्षण देत होते. तिथंच सचिनने आपल्या कारकिर्दीतील आपला पहिला भाला टाकला होता आणि जो होता 57 मीटरचा. पुढील 2 वर्ष सचिनने शाळेच्या मैदानावरच प्रशिक्षण घेतलं. पुढे उत्तर पोलीस विभागात कार्यरत असणारे संदीप यादव त्याला ड्युटीवर असताना व्हिडिओद्वारे प्रशिक्षण देत होते, पण त्याच्या कोचची त्यानं चांगल्या प्रशिक्षण केंद्रात जावं अशी इच्छा होती. यासाठी पुढे त्याला टोकियो ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता सुमित अंतिलचे प्रशिक्षक नवल सिंग यांच्याकडे दिल्लीला पाठवलं आणि तिथूनच Sachin यादवचा भालाफेकपटू म्हणून खरा प्रवास सुरू झाला. आता टोकियो चॅम्पियनशिपमध्ये त्याने केलेल्या परफॉर्मन्समुळे आणि ज्या प्रकारे त्याने नीरज चोप्रालाही सहज मागे टाकले, त्यामुळे आता सचिनचा हा प्रवास एक अत्यंत यशस्वी वळणावर आहे. त्याची अशीच प्रगती होत राहावी आणि या स्टार खेळाडूला बघून आणखीही भारतीय खेळाडू भालाफेकमध्ये घडावेत अशीच त्याच्या फॅन्सची इच्छा आहे. तर मंडळी, ही होती Sachin यादवची स्टोरी. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच स्पोर्ट्स अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा.